न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा गेल्या दोन तीन दिवसापासून सातत्याने पाऊस सुरू आहे नागपूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अनेक ठिकाणी म्हणजे परिस्थिती झालेली आहे शेतात पाणी शिरलेलं आहे ज्या भागात नुकसान झालं आहे त्या त्या भागामध्ये शेतीचं असो की घराची पडझड असो त्याचं नुकसान भरपाईचं सर्वेक्षण करण्याबाबतचे शासनाने आदेश दिले आहे मला वाटतं शासन गंभीर आहे आम्ही सर्व जनप्रतिनिधी सर्वच पक्षाचे या विषयाला जनतेला जास्तीत जास्त काय मदत करता येईल शेतकरी शेतमजुरांना ते जनावरं दगावली त्यांना काय मदत करता येईल याकरता आम्ही सर्व जनप्रतिनिधी सर्व पक्षाचे काम करत आहोत शरद पवार साहेब निवडणुकीच्या राजकारणाकरता या स्तरावरचं बोलत आहे हे काही चांगलं नाही आहे महाराष्ट्रात अनेक वर्ष प्रतिनिधित्व शरद पवार साहेबांनी केलं आणि त्यांच्या तोंडून दंगल घडवण्याची भाषा ही काही योग्य नाही आहे महाराष्ट्राची जनता सुजण्या आहे महाराष्ट्राची जनता ही दंगलीपर्यंत जाईल अशी स्थिती नाही कधी होती नाही कधी होणार नाही पण काही लोक समाजात समाजामध्ये तेढ निर्माण करणे असे काही आंदोलन तयार करणे ज्यातनं समाजामध्ये तेळ निर्माण होईल आणि त्यातून मग महाराष्ट्राला विचलित ठेवण्याचं काम काही लोक करत आहेत शरद पवार साहेबांना विनंती आहे की असे जे लोक आहेत जाती जातीमध्ये वाद निर्माण करणारे यामध्ये जरा त्यांनी पुढाकार घ्यावा राहिला प्रश्न महाराष्ट्र जाळण्याचा महाराष्ट्र पेटवण्याचा तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जी सक्षम आहेत या महाराष्ट्रात तशी स्थिती कधीच येणार नाही पण शरद पवार साहेबांनी दंगली घडवण्याच्या भाषा किंवा दंगली घडतील अशा भाषा की पुढच्या काळातले दंगली घडण्याचे भविष्य हे कुठल्या कारणावरनं केले आणि त्यांच्या मनात काय हे मला माहिती नाही एकदा तुम्ही त्यांनाच विचारावं लागेल कुठंतरी जरांगेच्या बाबतीत अशाच पद्धतीनं होताना दिसून येत आहे विरोधकांची भूमिका अजूनही स्पष्ट होत नाही या सरकारवरच आलो विरोधी पक्षाचे खास करून काँग्रेसचे नेते हे सत्ताधारी पक्षाने किंवा सरकारने बोललेल्या बैठकीला गेले नाही फक्त बाहेर बोलतात राजकारण करतात काँग्रेस पार्टीची भूमिका कधीही सामाजिक आरक्षण योग्य पद्धतीने हाताळावं अशी नव्हतीच वेगवेगळ्या वेळी काँग्रेस पार्टीने समाजामध्ये तेळ निर्माण करून समाजामध्ये समाजा वाद लावण्याचा प्रयत्न केला आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी या देशाला संविधान दिलं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला सुद्धा काँग्रेस पार्टीनी लोकसभेत हरवण्याचं काम केलं आणि त्यामुळे काँग्रेस पार्टी ही आरक्षण निर्माते बाबासाहेब आंबेडकर संविधान निर्माते आहे बाबासाहेब आंबेडकर यांच्या भूमिकेला कधीच मदत करणारी नाही काँग्रेस पार्टी समाजा समाजामध्ये वाद निर्माण करून आरक्षणाचा प्रश्न अनेक वर्षापासून धगधगड ठेवत आहे आणि जे काही प्रश्न या देशामध्ये आणि महाराष्ट्रात उभे झाले आहे आरक्षणासंबंधात हे काँग्रेस पार्टीचे सरकार जबाबदार राहिले आणि काँग्रेस पार्टी जबाबदार राहिले आहेत जे आहे ते सुनील दरलाय गद्दारी केल्यामध्ये केल्यावर श्रीवर्धनमध्ये शिंदेगड उमेदवार याबद्दल आज तरी महायुतीमध्ये कोणीही काही टिप्पणी करणे योग्य नाही आमचं केंद्रीय नेतृत्व आणि तीनही जे देवेंद्रजी आहे एकनाथजी आहे अजितदादा जी बसून निर्णय करतील आमचा महायुतीचा निर्णय होईल हो योग्य निर्णय होईल आणि महायुतीचं सरकार महाराष्ट्रातील जनतेला नागरिकांना महाराष्ट्राच्या जनतेला डबल इंजिन सरकारच्या माध्यमातूनच या ठिकाणी मोठा फायदा होणार आहे केंद्रातलं मोदींचं सरकार महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आणि हे दोन सरकारच पुढचे पाच वर्ष महाराष्ट्राच्या लोकांच्या योजना गरीब कल्याणाच्या मध्यमवर्गीय कल्याणाच्या लाडली बहीण योजना आणि अनेक योजना शेतकऱ्याला क वीज माफीची योजना हे सुरू ठेवेल आणि माझा दाव्याने सांगतो काँग्रेस पार्टीचं सरकार आणि काँग्रेस पार्टी जर आली तर या महाराष्ट्रातल्या सर्व योजना बंद पाडतील केंद्रातल्या योजना बंद पाडतील राहुल गांधीचा एकमेव अजंटा आहे की मोदीजींच्या योजना बंद पाडणे राहुल गांधीचा एकमेव अजंटा आहे की कुठली योजना गरीब माणसाला भेटू नये आणि त्याकरता डबल इंजिन सरकार महाराष्ट्रात आवश्यक आहे प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलंय की जरांगे आणि देवेंद्र फडणवीसांचं जे आहे ते खोटं मोठं भांडण सुरू आहे कसा आरोप हे अशा पद्धतीचा आरोप करू शकतात मला असं वाटतं की राजकारणाकरता ते बोलले असतील पण त्यांनाही कळतं आहे की माननीय देवेंद्रजी यांना मराठा आरक्षणामध्ये कारण नसताना विलीअन करण्यात येत आहे प्रकाश आंबेडकरजीला हे माहीत आहे की मराठा आरक्षण देण्याकरता जे शरद पवार साहेबांनी चाळीस वर्षे करू शकले नाही ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी करून दाखवलं मराठा समाजाला मोठ्या प्रमाणावर योजना देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये आणि आता एकनाथ शिंदे सरकारमध्ये आणि त्यामुळं प्रकाश आंबेडकर जे बोलतात ते खऱ्या अर्थाने त्यांच्या राजकारणाकडे त्यांना बोलावं लागतं पण देवेंद्र फडणवीसजी हे मराठा समाजाच्या संपूर्ण विषयामध्ये प्रामाणिक आहे त्यांची भूमिका ही प्रामाणिक भूमिका आहे यानंतरही काही सामाजिक आंदोलनकर्ते देवेंद्रजींना विलयन करून त्या त्यांच्यावर व्यक्तिगत स्वरूपाची आणि खालच्या भाषेची टीका करून देवेंद्रजीचा उंची कमी करण्याचा प्रयत्न करत आहे त्यांना डॅमेज करण्याचा प्रयत्न करत आहे पण महाराष्ट्राची जनता मात्र देवेंद्रजीच्या कामाला पूर्वीपासून त्यांनी मान्यता दिली आहे आणि देवेंद्रजींनी जे पाच वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम केलं आणि आताही काम करतात आहे चौदा कोटी जनतेला महाराष्ट्राचे विकासाचे महामेरू म्हणून देवेंद्रजीच्या पाठीशी जनता उभी आहे देशमुख म्हणाले की त्यांच्याकडे पुरावे नावाच्या माणसाचं देखील नाव घेतलं की आता अनिल देशमुख बद्दल मी काही बोलणे योग्य नाही मी मागेही सांगितलं आताही सांगतोय की जेव्हा आपण गृहमंत्री होता तेव्हाच्या तेव्हाच अशा तुमच्यावर दबाव आणणाऱ्या लोकावर काय कारवाई केली नाही तुम्ही त्या ठिकाणी तुमच्यावर गृहमंत्री पदाच्या काळात दबाव निर्माण केला असे म्हणता तुमच्या घरी येऊन तुम्हाला काही बाबी आल झाल्या असं सा सांगता शेवटी अडीच वर्षानंतर या प प्रकारचं राजकारण करून शेवटी यांनी कन्फ्युजन तयार करणं आणि कन त्या ठिकाणी जनतेला कन्फ्यूज करून राजकारण दिवसभर राजकारण करण्यापेक्षा महाराष्ट्राचा विकासाचा विचार केला पाहिजे आणि देवेंद्रजीबद्दल काल समीत कदमनी सांगितलं आहे आणि पूर्ण खुलासा केला आहे शरद पवारजी तरी महाराष्ट्र मे व्हायलेन्स होगा महाराष्ट्र मे जाती दंगल होगी ये जो भविष्य शरद पवार साहेबने व्यक्त किया है मेरे जैसे छोटे कार्यकर्ताओं को कभी कभी ऐसा लगता है कि शरद पवार जी जिन्होंने 40-40 साल महाराष्ट्र की जनता का प्रतिनिधित्व किया उनके मुंह से राजनीति के लिए ऐसी बातें आना महाराष्ट्र की जनता कभी भी कोई भी वायलेंस को दंगल जो होती है उसको कभी पुटेट नहीं करती है सपोर्ट नहीं करती है महाराष्ट्र की जनता ऐसी नहीं है ये शरद पवार साहब को मालूम है लेकिन पूरी राजनीति करनी है राजनीति के लिए महाराष्ट्र को बदनाम भी करना है राजनीति के लिए महाराष्ट्र की जनता को भी बदनाम करना है इस महाराष्ट्र में कोई भी वायलेंस की बात सोचेगा भी तो देवेंद्र जी सक्षम है गृह मंत्री करके मेरी शरद पवार साहब को विनती है कि राजनीति के लिए इतना मत जाइए कि आप महाराष्ट्र में दंगल करने की बात करेंगे महाराष्ट्र में दंगल होगी ऐसा भविष्य करेंगे महाराष्ट्र में ऐसी कोई स्थिति नहीं हाँ ये बात पक्की है कि महाराष्ट्र में कुछ लोग कुछ पार्टी के लोग जो अपोजिशन में है वो समाज और समाज में जातीय तनाव निर्माण कर कर राजनीति करना चाहते हैं दो चार समाज सामने आमने आने से हमारी राजनीतिक लड़ाई पूरी हो जाएगी ये सोचते हैं और लोकसभा में उनने करके दिखाया झूठा नेरेटिव तैयार किया समाज समाज में झगड़े लगाने का प्रयास किया लेकिन महाराष्ट्र की जनता समझ चुकी है अपोजिशन पार्टियाँ खासकर कांग्रेस पार्टी जो कन्फ्यूजन निर्माण कर रही है समाज समाज में जातिवाद निर्माण कर रही है झूठा बोला जा रहा है इसके लिए महाराष्ट्र की जनता पूरी तरह से आने वाले चुनाव में ये वोटों के माध्यम से इसको ठीक ठिकाने लगाएगी ऐसा मुझे लगता है मुंबई में तो माननीय देवेंद्र जी उसमें मंत्री है वो निश्चित रूप से अच्छी कार्रवाई करेंगे